नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. दत्त कारखान्याचे संस्थापक चेअरमन, माजी खासदार स्वर्गीय दत्ताजीराव कदम अण्णा यांच्या जयंतीनिमित्त श्री दत्त साखर शिरोळच्या वतीनं विनम्र अभिवादन. दत्त कारखान्याचे संस्थापक चेअरमन, माजी खासदार, सहकार महर्षी स्वर्गीय दत्ताजीराव कदम अण्णा यांची जयंती श्री दत्त साखर कारखान्याच्या मुख्य कार्यालयीन इमारतीसमोर उभारण्यात आलेल्या पूर्णाकृती पुतळ्यास विनम्र अभिवादन करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव अप्पासाहेब पाटील यांनी स्वर्गीय दत्ताजीराव कदम अण्णा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्याचप्रमाणे स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक यांनी, स्वर्गीय दिनकरराव यादव यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास संचालक रणजित कदम यांनी व स्वर्गीय विश्वासराव घोरपडे सरकार यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास संचालक प्रमोद पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपस्थित सर्व संचालक व इतर मान्यवरांनी पुष्पकमल अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कारखान्याचे संचालक अनिल कुमार यादव, बाबासो पाटील, शेखर पाटील, बसगोंडा पाटील, अमर यादव, सुरेश कांबळे, विजय सूर्यवंशी, दरगू माने गावडे, बाळासाहेब पायही हलसवडे, अन्सूर मेस्त्री, कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, कारखान्याचे सचिव अशोक शिंदे यांच्यासह सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. तसेच तातोबा पाटील, शिवाजी पाटील कौलवकर, महादेव कुलकर्णी, पी जी पाटील, उत्तमराव पाटील, चंद्रकांत दाभाडे, तुकाराम पाटील, श्रीकांत मोहिते यांच्यासह महाराष्ट्र व कर्नाटकातील सभासद, कार्यकर्ते तसेच कामगार युनियन, कामगार society, polytechnic college, I T I व दत्त भांडारचे सर्व संचालक, पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.